आनंददायी शनिवार उपक्रम दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम. स्तर एक, इयत्ता पहिली ते दुसरीसाठी एक परिसर भेट किंवा निसर्ग भेट. दोन झाडांची निगा ठेवूया, झाडांना पाणी देऊया. तीन चित्ररूप गोष्टीचे कथन. स्तर स्तर दोन मध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी एक मातकाम, भातुकलीची भांडी तयार करूया. दोन माझ्या साठवलेल्या पैशाचे व्यवस्थापन. तीन नमुना सक्रिय वाचन. स्तर तीन मध्ये इयत्ता सहावी ते आठवीसाठी एक शालेय परिसरातील कचऱ्याचे ऑडिट करणे. दोन शालेय शालेय बचत बँक आणि तीन आधुनिक काळानुरूप रूपांतरण करणे. याचं सविस्तर वर्णन आपण आता पुढे पाहूया. या ठिकाणी आपण पहिला उपक्रम पाहूया, परिसर भेट किंवा निसर्ग फेरी. आवश्यक साहित्य काय लागणार आहे तर भिंग, नकाशा, कीटकांचे फोटो व नावे असलेला तक्ता इत्यादी. शिक्षक कृती काय तर शिक्षक आपल्या शाळेतील परिसरातील नदी या ठिकाणी भेट देण्याचे नियोजन करतात आणि त्या ठिकाणी सर्वसाधारणपणे आढळणाऱ्या पक्षी, कीटक यांची माहिती संकलित करतात. आवश्यकतेनुसार इतर शिक्षकांची मदत घेऊन इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांना परिसर भेट दरम्यान काय निरीक्षण करायचे याबाबत सविस्तर सूचना देतात. नियोजनाप्रमाणे परिसराला भेट देऊन विद्यार्थ्यांना फळझाडे, फुलझाडे, वृक्ष, मातीचा रंग, कचरा, प्लॅस्टिकच्या वस्तू, प्राणी, पक्षी इत्यादीचे निरीक्षण करायला सांगतात. सजीव आणि निर्जीव घटक यांची यादी करायला सांगतात. परिसराला भेट दिल्यानंतर विद्यार्थ्यांना परिसरात कोणकोणत्या वस्तू आढळून आल्या याबाबत प्रश्न विचारून व नंतर सजीव आणि निर्जीव घटकांचे वर्गीकरण करण्यास सांगतात. याबाबत विद्यार्थ्यांशी संवाद साधतात. विद्यार्थ्यांचे प्रतिसाद घेऊन त्यांच्या नोंदी करतात. पुढे बघा विद्यार्थी कृती काय करतात तर विद्यार्थी परिसरात भेट उपक्रमामध्ये सहभागी होतात. विद्यार्थी परिसर भेटीदरम्यान विविध सजीव आणि निर्जीव वस्तूंचे काळजीपूर्वक निरीक्षण करतात. गटामध्ये किंवा आपल्या गटामध्ये किंवा आपल्या मित्रमैत्रिणीसोबत परिसर भेटीदरम्यान त्यांना दिसलेले पाळीव प्राणी, पक्षी, प्लॅस्टिकच्या वस्तू, फुलझाडे फुलझाडे या घटकाबाबत संवाद साधतात. विद्यार्थी शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांना प्रतिसाद देतात. पाहूया, झाडांची निगा ठेवूया, झाडांना पाणी देऊया. विकसित होणारे कौशल्य तर सुसंवाद कौशल्य, प्रश्न, जीवन कौशल्य, सामाजिक बांधिलकी. या ठिकाणी शिक्षक कृती काय तर शिक्षक परिसरात शाळेत रोपं लावण्यायोग्य निवडलेल्या जागेची पाहणी करतात. शिक्षक रोपे कशी लावावी, झाडांची निगा कशी राखावी, झाडांची काळजी कशी घ्यावी याचे मार्गदर्शन करण्यासाठी अनुभवी शेतकरी किंवा कृषी तज्ज्ञ यांना बोलावून रोपे झाडे लावण्यासंदर्भात मार्गदर्शन करण्याबाबत सांगतात.
शिक्षक विद्यार्थ्यांना दिलेल्या मार्ग मार्गदर्शनानुसार रोपे लावण्यासंदर्भात विविध कामे देऊन गटात काळजी घेऊन कामे करण्यास सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांकडून पूर्वनियोजनानुसार काही तयार केलेल्या प्रश्नांच्या आधारे अनुभवी शेतकरी किंवा कृषी तज्ज्ञ यांच्याकडून माहिती घेण्यास सांगतात. उपक्रम राबवल्यावर शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्नावलीत दिलेले प्रश्न विचारून विद्यार्थ्यांशी चर्चा करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी परिसरात शाळेत रोपे लावण्यासाठी योग्य जागा निवडणे, निश्चित करणे याबाबत शिक्षकांनी चर्चा करतात, शिक्षकांशी चर्चा करतात. विद्यार्थी रोपे झाडे लावण्यासंदर्भात विविध कामे गटात काळजी घेऊन करतात. विद्यार्थी रोपे कशी लावावी, झाडांची निगा कशी राखावी, झाडांची काळजी कशी घ्यावी याबाबत अनुभवी शेतकरी किंवा कृषी तज्ज्ञ यांच्याकडून पूर्वनियोजनाप्रमाणे माहिती घेतात. विद्यार्थी माहिती घेण्यासंदर्भात अनुभवी शेतकरी किंवा कृषी तज्ज्ञ यांना प्रातिनिधिक प्रश्न विचारतात. विद्यार्थी शिक्षकासोबत होणाऱ्या चर्चेत सहभागी होतात. या ठिकाणी प्रश्नावली विचारलेली बघा, झाडांची निगा ठेवूया, झाडांना पाणी देऊया. आपण विद्यार्थ्यांना पाच प्रकारचे प्रश्न विचारू शकतो. नंतर बघा, चित्ररूप गोष्टीचे कथन. आवश्यक साहित्य काय लागणार, तर भारतीय युक्तिकथा, परिकथा, पंचतंत्र याबाबत पुस्तके, चित्रपट्ट्या आणि शब्दपट्ट्या. शिक्षक कृती काय, तर शिक्षक पंचतंत्रामधील गोष्ट निवडतात. उदाहरणार्थ कासव आणि बदक या गोष्टीला सुयोग्य चित्र गोळा करतात. उदाहरणार्थ या ठिकाणी चित्र दिलेले बघा. शिक्षक सर्व शिक्षक सर्व चित्रे विद्यार्थ्यांना दाखवतात आणि कथाकथन करतात. उदाहरणार्थ एका तळ्यात एक कासव, त्याचे दोन बदक मित्र राहत होते. बदक आणि कासव रोज गप्पा गोष्टी करीत असत. एकदा दुष्काळ पडल्यामुळे तळे आटून गेले. सगळे पक्षी तो दुष्काळी भाग सोडून गेले, पण कासवाचे हाल होणार हे लक्षात आल्यावर बदक खूप दुःखी होतात. शेवटी कासव बदकाला एक उपाय सुचवतो. मी काठी आणीन, ती मधोमध तोंडाने पकडीन, तुम्ही त्या काठीच्या दोन्ही टोकांना चोथीने घट्ट पकडा. कथा सांगताना कथेतील प्रसंग, चित्र यांची सांगड घालून कथा मनोरंजक पद्धतीने सादर करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना गोष्टीचे सादरीकरण करण्यास सांगतात. ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी चित्राचे निरीक्षण करतात, तसेच कथा लक्षपूर्वक ऐकतात. एक एक प्रसंग ऐकताना आणि पाहताना पुढे काय होईल याबाबत उत्सुक असतात. विद्यार्थी चित्रांच्या सहाय्याने कथेचे सादरीकरण करतात. भातुकलीची भांडी तयार करूया, म्हणजे मातकाम. आवश्यक साहित्य काय आहे? ओली माती, पाण्यासाठी भांडे, जुने कापड, पुठ्ठ्यांचा तुकडा. शिक्षक कृती काय, तर विद्यार्थ्यांना रांगेत अंतर ठेवून बसवतात. अगोदरच्या दिवशी भिजून ठेवलेल्या मातीच्या गोळ्यामधून माती घेऊन पंधरा ते वीस रोली तयार करतात. त्यांना एकावर एक रचून हंड्यांचा आकार तयार करतात. पाण्याचा वापर करून आकाराला गुळगुळीतपणा आणतात. मातीपासून तवा, कढई, पोळपाट, तांब्या असे आकार तयार करतात. आकार तयार करताना मातीचा वापर, आकार तयार करताना द्यायचा दाब, प्रमाण, वस्तू सुकवण्याची पद्धत याविषयी माहिती देतात. विद्यार्थ्यांना मातीचा गोळा वाटप करून त्यांच्या आवडीप्रमाणे भातुकलीची भांडी तयार करण्यासाठी प्रोत्साहित करतात. आवश्यक तेथे विद्यार्थ्यांना मदत करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी शिक्षकांच्या मातीपासून विविध आकार तयार करण्याच्या कृतीचे निरीक्षण करतात. ओल्या मातीपासून रोली, पोली, गोली या आकारापासून आवडणारी भातुकलीची भांडी तयार करतात. पाण्याचा वापर करून भांड्यांना गुळगुळीतपणा आणतात. पुठ्ठ्यांच्या तुकड्यावर तयार झालेली भांडी सुकायला सांगतात, सुकायला ठेवतात. जुन्या कापडाच्या तुकड्याने हात, भांडे, जागा स्वच्छ करतात. माझ्या साठवलेल्या पैशाचे व्यवस्थापन. या ठिकाणी शिक्षक कृती काय? शिक्षक विद्यार्थ्यांचे वर्गातील संख्येनुसार गट तयार करतात. किमान पाच विद्यार्थ्यांचे एक गट याप्रमाणे. शिक्षक मुलांना पूर्वनियोजनात पूर्वनियोजनात तयार केलेली प्रश्नावली देतात. मुलांना प्रश्नावली सोडवण्यासाठी वेळ देतात. प्रश्नावली सोडवून झाल्यावर वरील प्रश्नानुसार सादरीकरण करण्यास सांगतात. ज्या गटातील जास्त विद्यार्थी बचत करत आहेत त्यांचे कौतुक करतात. जे विद्यार्थी बचतीच्या पैशाचे खाद्यपदार्थ व इतर अनावश्यक खर्च न करता स्वतःच्या शाळेतील आवश्यक वस्तू, आई वडील, आजी आजोबा, मित्र मैत्रिणी यांना मदत करतात त्यांचे कौतुक करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय करतात? विद्यार्थी पूर्व नियोजनात तयार केलेली प्रश्नावली सोडवतात. उदाहरणार्थ, तू कधी दुकानातून किराणा सामान आईला आणून देतो देते काय? तर होय. आई बाबा, आजी आजोबा, काका काकू किंवा इतर नातेवाईक कधी पैसे देतात काय? तर होय. मिळालेल्या पैशाचे तुम्ही काय करता? बचत करतो. मिळालेल्या पैशाचे बचत करून तुम्ही तुमच्यासाठी शाळेतील आवश्यक साहित्य घेऊ शकता काय? तर होय. मिळालेल्या पैशाच्या बचतीतून तुम्ही कधी आईला भाजी विकत घेण्यासाठी सुटे पैसे देऊ शकाल काय? तर होय. पैशाच्या बचतीतून तुम्ही मित्र मैत्रिणीकडे शाळेतील आवश्यक वस्तू नसेल तर ते घेण्यासाठी मदत करू शकाल काय? तर होय. बचत केलेल्या पैशाचे कोणते फायदे होऊ शकतात? पेन, पेन्सिल, वही विकत घेणे, आई बाबा यांना मदत करणे, गिफ्ट देणे, मित्र मैत्रिणी यांना उधार देणे. प्रश्नावली सोडवून झाल्यावर प्रश्नानुसार सादरीकरण करतात. ज्या गटातील जास्त विद्यार्थी बचत करत आहेत त्यांचे टाळ्या वाजवून कौतुक करतात. जे विद्यार्थी बचतीच्या पैशाचे खाद्यपदार्थ व इतर अनावश्यक वस्तू खर्च न करता स्वतःच्या शाळेतील आवश्यक वस्तू, आई वडील, आजी आजोबा, मित्र मैत्रिणी यांना मदत करतात त्यांचे टाळ्या वाजवून कौतुक करतात. उपकरण पाहूया. नमुना सक्रिय वाचन. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर सहज उपलब्ध होणारी चित्ररूप, मनोरंजनात्मक गोष्टीची पुस्तके, मासिके, उदाहरणार्थ चांदोबा, किशोर, चंपक, चिकू पिकू, वयम, ठकठक, टेल मी व्हाय, विजडम, वर्तमानपत्रातील बालसाहित्य इत्यादी. मराठीसह हिंदी आणि इंग्रजी भाषेतील बालसाहित्य उपलब्ध ठेवावी. या ठिकाणी शिक्षक कृती काय आहे? तर शिक्षक एक छोटी मनोरंजक कथा निवडतात. उदाहरणार्थ नीला सत्यनारायण यांच्या मैत्र या पुस्तकामधील कथा बाहुलीची किंमत. शिक्षक आवाजामध्ये चढ उतार करत आणि हावभावासहित या कथेचे प्रकट वाचन करतात.
त्यानंतर या कथेचे विद्यार्थ्यांकडून प्रकट वाचन करून घेतात. प्रकट वाचनानंतर शिक्षक विद्यार्थ्यांचे गट म्हणजे चार ते पाच विद्यार्थ्यांचे गट तयार करतात आणि भूमिका अभिनयाद्वारे अथवा वरील सुचवलेल्या वरील सुचवलेल्या तंत्र तंत्राद्वारे वाचन करून घेतात. शिक्षक विद्यार्थ्यांच्या वाचनाचे निरीक्षण करतात. प्रकट वाचन प्रभावी होण्यासाठी आवश्यक बाबी सुचवतात. उदाहरणार्थ आवाजामधील आरोह अवरोह, संवाद शैली, देहबोली याबाबत उदाहरणे देऊन स्पष्ट करतात. तर विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी शिक्षकांच्या प्रकट वाचनाचे निरीक्षण करून लक्षपूर्वक ऐकतात. विद्यार्थी शिक्षकाबरोबर प्रकट वाचन करतात. त्यानंतर गट तयार करून गटामध्ये प्रकट वाचन करतात आणि लक्षपूर्वक ऐकतात. इतर गटांना आवाजाचा त्रास होणार नाही याची देखील काळजी घेतात. शालेय परिसरातील कचऱ्याचे ऑडिट करणे साठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर वही, पेन, खळू, फळा, प्रोजेक्टर, टाकाऊ वस्तू, डिंक, रंगीत कागद, कुदळ, फावडे इत्यादी. या ठिकाणी शिक्षक कृती काय आहे? तर शिक्षक शालेय परिसरात कचरा गोळा होणारी ठिकाणे निश्चित करतात. शिक्षक शालेय परिसरात तयार होणाऱ्या कचऱ्याचे ऑडिट करण्यासाठी तक्ते बनवतात. तक्त्यामध्ये खालीलप्रमाणे स्तंभ असावेत. कचरा गोळा होण्याचे ठिकाण, कचऱ्याचे स्वरूप, ओला कचरा आहे की सुका कचरा, कचऱ्याचे अंदाजे वजन, विघटनशील कचऱ्याचे अंदाजे प्रमाण टक्केवारीमध्ये, अविघटनशील कचऱ्याचे अंदाजे प्रमाण टक्केवारीमध्ये, कचऱ्याची विल्हेवाट कशी लावावी लावली जाते. शिक्षक विद्यार्थ्यांचे गट करून उपक्रमाबाबत सूचना देतात. शिक्षक विद्यार्थ्यांना कचऱ्याचे ऑडिट कसे करावे याबाबत सूचना देतात. माहितीचे संकलन व विश्लेषण करण्यास विद्यार्थ्यांना मदत करतात. प्राप्त माहितीवरून निष्कर्ष काढण्यास मदत करतात. निष्कर्षावर संभाव्य उपाययोजना कोणत्या करता येतील याविषयी चर्चा घडवून आणतात. संकलित माहितीच्या आधारे विद्यार्थ्यांना अहवाल लेखन करण्यास सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? विद्यार्थी शिक्षकाच्या सूचनेनुसार उपक्रमामध्ये सक्रिय सहभागी होतात. विद्यार्थी गटामध्ये प्रकल्प करतात. संकलित माहितीवरून अहवाल लेखन करतात. शिक्षकांना प्रकल्प अवलोकनार्थ सादर करतात. या ठिकाणी प्रश्नावली विचारलेली बघा, शालेय परिसरातील कचऱ्याचे ऑडिट करणे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी प्रश्नावली विचारलेली. आता आपण पुढचा उपक्रम पाहूया, शालेय बचत बँक. यामध्ये आवश्यक साहित्य काय लागणार? तर वही, पेन, बचत पुस्तक इत्यादी. शिक्षक कृती काय? तर शालेय शा शालेय शालेय बचत बँक निर्मिती करण्यासाठी सर्वप्रथम शिक्षक हे आपल्या शाळेतील विद्यार्थ्याकडे शालेय कामकाज करण्यासाठी बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांची करावयाची जबाबदारी, कामे, कर्तव्य या यांच्याविषयी सर्वप्रथम सर्वांना मार्गदर्शन करतात व जबाबदारी निश्चित करतात. हिशोबाचे नियोजन व व्यवस्थापन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना बँकेचे महत्त्व समजावून सांगतात. बँकेत पस बँकेत पैसे ठेवणे आणि काटकसरीचे सवय लागते व पैशाचे संरक्षण होते. बचत केलेल्या पैशावर बँक व्याज देते ही माहिती शिक्षक विद्यार्थ्यांना देतात.
तर विद्यार्थी कृती काय या ठिकाणी? तर शाळेतील विद्यार्थ्याकडे शालेय कामकाज करण्यासाठी सर्व विद्यार्थ्याकडे बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांची करायची जबाबदारी, कामे, कर्तव्य पार करतात व जबाबदारी समजून घेतात. हिशोबाचे नियोजन व व्यवस्थापन करतात. विद्यार्थ्यांना बँकेचे महत्त्व समजते. बँकेत पैसे ठेवण्याची आणि काटकसरीची सवय लागते. विद्यार्थी बँकेचे महत्त्व समजून घेतात. शिल्लक पैसे घरात न ठेवता ते बँकेत ठेवण्याची सवय लागते. थेंब थेंब तळे साचे पैसे ठेवल्याने पैशामध्ये वाढ होत असते. विद्यार्थी आपल्याजवळील पैशाचे नियोजन करतात. आधुनिक काळानुरूप रूपांतरण. आवश्यक साहित्य काय लागणार तर पारंपरिक कथांची पुस्तके, स्वनिर्मित रूपांतरित केलेली कथा, उदाहरणार्थ तहानलेला कावळा, ससा आणि कासव, लाकूड तोड्या वगैरे. शिक्षक कृती काय या ठिकाणी? शिक्षक पारंपरिक कथांची पुस्तके निवडून मुलांना उपलब्ध करून देतात. शिक्षक पारंपरिक कथा सादर करतात. उदाहरणार्थ तहानलेला कावळा. एकदा एका कावळ्याला फार तहान लागते. तो पाण्याचा खूप शोध घेतो पण पाणी काही मिळत नाही. शेवटी त्याला एक भांडे दिसते, त्यात पाणी असते पण त्याची पातळी खाली गेलेली असते. त्याला पाणी काही पिता येत नाही. मग त्याला एक कल्पना सुचते. तो त्या पाण्यात छोटे खडे टाकायला सुरुवात करतो. खडे पडू लागतात तशी पाण्याची पातळी वाढू लागते. असे करता करता पाणी त्याला पिता येईल एवढ्या पातळीपर्यंत आले. त्यानंतर कावळ्याने भरपूर पाणी प्यायले आणि तो निघून गेला. तात्पर्य तात्पर्य काय? प्रयत्न प्रयत्नाने वाळूचे कण रगडता तेलही गळे. तसेच कथा सादर करताना आवाजाची विविध तंत्रे विविध तंत्रे वापरतात. कथा सादर करताना आधुनिक काळानुरूप त्यामध्ये बदल करतात. उदाहरणार्थ या ठिकाणी चतुर कावळा बघा. उदाहरणार्थ चतुर कावळा. एकदा एका कावळ्याला फार तहान लागते. तो पाण्याचा खूप शोध घेतो पण पाणी काही मिळत नाही. शेवटी त्याला एक भांडे दिसते, त्यात पाणी असते पण त्याची पातळी खाली गेलेली असते. त्याला पाणी काही पिता येत नाही. तो इकडे तिकडे पाहतो आणि मग त्याला एक कल्पना सुचते. त्याला जवळच वेगवेगळ्या गवताच्या काळ्या पडलेल्या दिसतात. त्या काळ्यामध्ये त्याला एक रंगीत स्ट्रॉ दिसतो. तो उडत तेथे जातो आणि इकडे तिकडे पाहतो आणि क्षणाचा विलंब न करता तो स्ट्रॉ चोचीमध्ये पकडतो. त्यानंतर घाईघाईने तो भांड्याकडे येतो आणि स्ट्रॉ त्या भांड्यात टाकतो. त्यानंतर कावळा स्ट्रॉच्या मदतीने भरपूर पाणी पितो आणि तो निघून जातो. तात्पर्य, जर आपण आपली युक्ती वापरली तर काहीही साध्य होऊ शकते. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. अशा प्रकारे शिक्षक विद्यार्थ्यांना कथा तयार करायला सांगतात. तसेच आंतरवर्गीय कथाकथन स्पर्धेचे आयोजन करतात. विद्यार्थी कृती काय? ते विद्यार्थी लक्षपूर्वक कथा ऐकतात, आवाजाची तंत्रे आत्मसात करण्याचा प्रयत्न करतात. पारंपरिक कथेमध्ये आधुनिक काळानुरूप काळानुसार त्यामध्ये बदल करून कथाकथना कथाकथनामध्ये भाग घेतात.
याचा दोन्ही पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.